डॉक्टर तुकाराम सूर्यवंशी यांच्या शांतिवन फार्ममध्ये आंब्याची झाडं लावलेली आहे. त्याच्या 5 फूट अंतरामध्ये आमचा जो स्टाफ आहे त्याच्यासाठी स्ट्रॉबेरी म्हणून लावण्याचं नियोजन केलेलं होतं. तर एका ठिकाणी स्ट्रॉबेरी लावण्यासाठी आम्ही बघितलं तर एका झाडाच्या बुंद्याजवळ आम्हाला
हराळी.
हरियाळी दुर्वा ज्याला आपण म्हणतो ते आढळली.
हराळी.
तर त्याचं विघटन कसं करायचं आहे, डॉक्टर मनोहर खाके यांनी सांगितलेलं आहे की जर तुम्हाला हरियाळी मारायची असेल किंवा नष्ट करायची असेल तर त्याची अशा पद्धतीने इथे तुम्हाला व्हिडिओ दिसत आहे, ही हरियाळी अशी घ्यायची, ती लांब करायची आणि त्याचा असा तिढा गाठ मारायची.
स्वतः डॉक्टर सूर्यवंशी.
स्वतः डॉक्टर सूर्यवंशी त्याचं प्रात्यक्षिक दाखवताना हे बघा,
अशी गाठ मारायची, अशी टाकली की ती पुन्हा उगवत नाही
आणि पुन्हा ती उगवत नाही. आणि इतर जी हरियाळी आहे ती आपण आच्छादनासाठी ठेवलेली आहे.
नाही हराळीच, हां, आणि हराळी सगळं तशीच गाठी मारून काढून टाकणार आम्ही. हे बघा, ही गाठी मारून काढून टाकणार.
हे बघा, पुन्हा एकदा हे बघा,
हे अशी हे बघा, ही गाठ मारलेली आहे. अशी गाठ मारून टाकली बाजूला की ती पुन्हा उगवत नाही. असं हे केवळ
हे पुन्हा ती हरियाळी अशी गाठ मारून टाकल्यानंतर डॉक्टर मनोहर खाके सांगतात की ती हरियाळी पुन्हा उगवत नाही.
तर त्यांच्या प्रेरणेतून हे केले.
आणि त्यांच्या प्रेरणेतून आम्ही हे त्याचं प्रात्यक्षिक इकडे आमच्या शांतिवन फार्ममध्ये केलेलं आहे.
बस, ठीक आहे, चला.
स्ट्रॉबेरीला आच्छादन म्हणून येथे हरियाळी होती, ती हरियाळी कापून आम्ही त्याला आच्छादन म्हणून गाठ मारून अशा पद्धतीने टाकली होती.
ठीक आहे सर.
जे खाके सरांनी सांगितले होते की हरियाळी तुम्ही जर अशीच टाकली तर ती मरत नाही, त्याला जर गाठ मारून टाकली तर ती अशा प्रकारे पूर्णपणे सुकते. आणि जी हरियाळी आम्ही गाठ न मारता ठेवली होती
मगाशी दाखवला तुम्हाला व्हिडिओ.
त्याला पुन्हा येथे फुटवे आलेले आहेत. हे बघा, म्हणजे जर आपल्याला तण नियंत्रण करायचं असेल हरियाळीचं तर ते कापून झाल्यानंतर त्याला अशा पद्धतीने गाठ मारून टाकले की ते पूर्णपणे सुकून जाते आणि ते नियंत्रित येते आणि रोपांना एक आच्छादनाचं आहे, त्याच्यामुळे सुंदर असं त्याचं कार्य होतं.
हरियाळी,
एक पपईच्या रोपाला आम्ही हरियाळीचं आच्छादन केलेलं, त्यापैकी एक प्रात्यक्षिक म्हणून ही हरियाळी आहे, ह्याला आम्ही गाठ मारलेली, गवत कापून हरियाळी काढून त्याला आम्ही गाठ मारून घेतलेली, ते बऱ्यापैकी सुकलेलं आहे. आणि हे जे असंच टाकलेलं आहे त्याला आता फुटवे यायला लागलेत. हे बघा,
म्हणजे खाके सर सांगतात,
म्हणजे डॉक्टर मनोहर खाके सर जे म्हणतात की हरियाळी जर मारायची असेल तर ते कापल्यानंतर त्याला गाठ मारून टाका, त्यानंतर ते आपोआप सुकत जाते. हे बघा, त्याचं हे उदाहरण.